नमस्कार मित्रांनो, GK Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नांदेड जिल्हा पोलीस पाटील भरती पेपर पाहणार आहोत. प्रश्न पहिला, ऐतिहासिक 2020-21 भारतीय ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी मालिकेत भारताला विजय मिळवून देणारा मराठमोळा कर्णधार कोण? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अजिंक्य रहाणे. प्रश्न दुसरा, गुरुत्वाकर्षण सिद्धांत व समीकरण कुठल्या शास्त्रज्ञाने मांडले? बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी न्यूटन. न्यूटन या शास्त्रज्ञाने मांडले. प्रश्न तिसरा, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी राज्यसभा. प्रश्न चौथा, लक्षद्वीपची राजधानी कोणती? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी कवरती. प्रश्न पाचवा, चलनी नोटांवर कोणाची सही असते? बरोबर उत्तर आहे option D Reserve Bank governor यांची सही असते. प्रश्न सहावा, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ग्रामसेवक. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो. नांदेड जिल्ह्यातील कुठल्या ठिकाणी खंडेरायाची प्रसिद्ध यात्रा भरते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए माळेगाव. माळेगाव या ठिकाणी खंडेरायाची प्रसिद्ध जत्रा भरते. सिंहगड किल्ल्याचे मूळ नाव काय आहे? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी कोंढाणा. सिंहगड किल्ल्याचे मूळचे नाव हे कोंढाणा आहे. प्रश्न 9, दागिन्यांनी सजवलेल्या या अर्थाचा शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी अलंकृत. प्रश्न दहावा, मराठवाड्यातील कृषी विद्यापीठ कुठे आहे? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी परभणी. परभणी या ठिकाणी मराठवाड्यातील कृषी विद्यापीठ आहे. प्रश्न 11वा, खालीलपैकी कुठली बाब पोलीस पाटलाच्या कर्तव्यात समाविष्ट नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी मतदान केंद्र प्रमुख म्हणून काम करणे हे समाविष्ट पोलीस पाटलाच्या कर्तव्यात समाविष्ट नाही. प्रश्न 12वा, खालीलपैकी कुठली नदी नांदेड जिल्ह्यात वाहत नाही? त्याचं याच योग्य उत्तर आहे ऑप्शन मित्रांनो ए वैनगंगा ही नदी नांदेड जिल्ह्यात वाहत नाही.
प्रश्न 13वा, नीरज चोपडा हे नाव कुठल्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी भालाफेक. भालाफेक या खेळाशी नीरज चोपडा निगडीत आहे. भारत स्वतंत्र झाला तेव्हा गव्हर्नर जनरल कोण होते? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड माउंटबॅटन हे ऑप्शन ए हे भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारताचे गव्हर्नर जनरल होते. प्रश्न क्रमांक 15, पोलीस पाटील पदाची नियुक्ती प्राधिकरण कोण कोण करतो? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी उपविभागीय अधिकारी हा पोलीस पाटलाची नियुक्ती प्राधिकरण करतो. प्रश्न 16वा, विभा शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी कुसुमाग्रज हे विभा शिरवाडकर यांचे टोपण नाव आहे. आत्मा पॉम्पलेट या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक कोण? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी आशिष बडे. प्रश्न 18, निवडणुकीत मतदान नोंदणीसाठी किमान वय किती? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए निवडणुकीसाठी मतदान नोंदणीसाठी किमान वय 18 वर्षे लागते. प्रश्न 19, एक्सपेरिमेंट या शब्दाचा अर्थ काय? योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी एक्सपेरिमेंट या शब्दाचा अर्थ प्रयोग आहे. प्रश्न 20, वस्तू आणि सेवा कर याला इंग्रजीत संक्षिप्त स्वरूपात काय म्हणतात? त्याचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो GST. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी सर्वात वरिष्ठ अधिकारी कोण? तर याचं योग्य बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए पोलीस महासंचालक. प्रश्न 22, IT company या शब्दाचा आयचा विस्तार काय? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी इन्फॉर्मेशन हा आयचा विस्तार आहे. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोण जगप्रसिद्ध तबलावादक आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी झाकीर हुसेन हे जगप्रसिद्ध तबलावादक आहेत.
प्रश्न क्रमांक 24, पोलीस पाटील पात्रता, नेमणूक व शिस्तभंग या बाबी कुठल्या कायद्यात समाविष्ट आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम या कायद्यात समाविष्ट आहेत. प्रश्न 25, पोलीस पाटलाची अनुपस्थितीत त्यांचे कामकाज कोण बघते? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, शेजारील गावातील पोलीस पाटील हे पोलीस पाटलाच्या अनुपस्थितीत कामकाज बघतो. प्रश्न क्रमांक 26, शीख धर्मातील दुसरे गुरु कोण? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, गुरु अंगद हे शीख धर्मातील दुसरे गुरु आहेत. स्थूल देशांतर्गत उत्पादन. प्रश्न क्रमांक 27, स्थूल देशांतर्गत उत्पादन GDPचा अर्थ काय? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, एका देशाच्या सीमेत उत्पादित झालेल्या वस्तू व सेवा. प्रश्न क्रमांक 28, सध्या कुठला वित्त आयोग स्थापित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, सध्या 15वा वित्त आयोग स्थापित आहे. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी वेगळा पर्याय ओळखा. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, भुजंग प्रयात हा वर्ताचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 30, he had studied properly या वाक्यात प्रॉपरली हे काय आहे? तर बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, प्रॉपरली हे ॲडवर्ब आहे. प्रश्न क्रमांक 31, मराठी भाषा कुठल्या लिपीत लिहिली जाते? तर बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, देवनागरी भाषा, सॉरी, ऑप्शन बी, देवनागरी लिपीत लिहिली जाते. प्रश्न क्रमांक 32, जायकवाडी धरणाजवळ कुठले शहर आहे? तर बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, पैठण हे शहर जायकवाडी धरणाजवळ आहे. प्रश्न क्रमांक 33, पुरवठ्यापेक्षा महागाई वाढल्यास त्याचा परिणाम काय होतो? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, महागाईत हा त्याच्यावर परिणाम होतो. खालीलपैकी कुठला देश प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी कुठला देश द्वितीय महायुद्धात अक्षराष्ट्रात समाविष्ट नव्हते? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, अमेरिका हा देश द्वितीय महायुद्धात अक्षराष्ट्रात समाविष्ट नव्हते. प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी वेगळा पर्याय ओळखा. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, बैसाखी. बैसाखी हा सण वेगळा आहे. प्रश्न क्रमांक 36, खालीलपैकी कुठला महाराष्ट्रातील खेळ आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, आट्यापाट्या हा खेळ महाराष्ट्रातील खेळ आहे. प्रश्न क्रमांक 37, कुठल्या शहराची ओळख भारतातील स्वच्छ शहर अशी आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, इंदूर हे शहर भारतातील सर्वात स्वच्छ शहर आहे. प्रश्न क्रमांक 38, नांदेड जिल्ह्यात कुठल्या आदिम जमातीचे वास्तव्य आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, कोलाम. कोलाम या आदिम जमातीचे वास्तव्य आहे नांदेड जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक 39, जनुकांचा व अनुवंशिकतेचा अभ्यास कुठल्या शाखेत केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, जेनेटिक्स या शाखेत जनुकांचा व अनुवंशिकतेचा अभ्यास केला जातो. प्रश्न क्रमांक 40, 2020च्या ऑलिम्पिकमध्ये भारताने पुरुष हॉकीमध्ये कुठले पदक जिंकले? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, 2020च्या ऑलिम्पिकमध्ये भारत पुरुष हॉकीमध्ये कांस्य पदक जिंकले. प्रश्न क्रमांक 41, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, नर्मदा नदी ही भारतातील पश्चिम वाहिनी नदी आहे. प्रश्न क्रमांक 42, अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार पटकावणारे भारतीय कोण? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, अमर्त्य सेन हे अर्थशास्त्र नोबेल पुरस्कार पटकावणारे भारतीय आहेत. त्यांना 1998मध्ये नोबेल पुरस्कार मिळाला आहे. प्रश्न क्रमांक 43, मार्गशीर्ष अमावस्येला मराठवाड्यात कोणता दिवस साजरा केला जातो? बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, वेळ अवस हा सण <clears throat> साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक 44, युरिया हा कशाचा स्रोत आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, नत्र हा युरियाचा स्रोत आहे. प्रश्न क्रमांक 45, मराठवाडा मुक्तीसंग्रामातील बँक लूट ही घटना कुठे झाली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, उमरी. उमरी या ठिकाणी मराठवाडा मुक्तीसंग्रामातील बँक लूट झाली. प्रश्न क्रमांक 46, महाराष्ट्र गीत गर्जा महाराष्ट्र माझा हे कोणी रचले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, राजा बडे. प्रश्न क्रमांक 47, वेगळ्या अर्थाचा शब्द ओळखा. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, डिझास्ट्रस. प्रश्न क्रमांक 48, शांती स्तूप राजगीर राजगृह कुठल्या राज्यात आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, बिहार राज्यात शांती स्तूप राजगीर हे आहे. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कुठल्या घटक प्राणी पेशीमध्ये नसतो? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, पेशीभित्तिका हा घटक प्राणी पेशामध्ये नसतो. प्रश्न क्रमांक 50, पायथागोरसचे प्रमेय कुठल्या आकृतीबाबत आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, काटकोन त्रिकोण याच्याशी आकृतीबद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 51, पुढील किंमत काढा. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, 81. प्रश्न क्रमांक 52, वेगळा शब्द ओळखा. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, क्वावीळ. प्रश्न क्रमांक 53, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, रणथंबोर हे राष्ट्रीय उद्यान राजस्थान राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 54, डॅशने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्याची देणगी दिली आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता व बंधुता या मूल्याची देणगी दिली आहे. प्रश्न क्रमांक 55, संस्थानाच्या विलिनीकरणाचा प्रश्न डॅश यांनी अतिशय मुत्सदीपणे मार्ग काढून सोडविला. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, सरदार वल्लभभाई पटेल यांनी संस्थानाच्या विलिनीकरणाचा प्रश्न अतिशय मुत्सद्दीपणे मार्ग काढून सोडविला. प्रश्न क्रमांक 56, महाराष्ट्र पोलीस अकादमी कुठे आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी नाशिक. नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस अकादमी आहे. प्रश्न क्रमांक 57, राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून पुढीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो 28 फेब्रुवारी, ऑप्शन बी. 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 58, नांदेड जिल्ह्यात किती महसूल उपविभाग आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए 8 महसूल विभाग आहेत. प्रश्न क्रमांक 59, उत्तर ओळखा. 3a अधिक 5b बरोबर 9, 5a अधिक 3b बरोबर 7, तर ए अधिक बी बरोबर किती? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी 2, 2 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 60, पुढील संख्याचा लसावी किती? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी 180 हा संख्याचा लसावी आहे. प्रश्न क्रमांक 61, पदावली सोडवा. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी 40, 40 हे बरोबर उत्तर आहे. तर याचं बरोबर उत्तर असं येतं मित्रांनो का 5 अधिक 5 बरोबर 10, कंस सोडून घ्यायचं पहिले, गुणिले 8 वजा 3 बरोबर 5 वजा 10, 10 5 50 वजा 10 बरोबर 40, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 62, सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक 63, उत्तर मध्य भारतात उन्हाळ्यात वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांना काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए लू वारे. उन्हाळ्यात वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांना लू वारे असे म्हणतात. हवा प्रसारण पावली की, प्रश्न क्रमांक 64, हवा प्रसारण पावली की डॅश डॅश होते. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी विरळ हवा होते. प्रश्न क्रमांक 65, प्रत्येक कार्डवर एक याप्रमाणे प्रोबॅबिलिटी शब्दातील सर्व अक्षरे लिहिली आणि ती कार्ड पालथी ठेवली, त्यातून एक कार्ड उचलल्यास ते अक्षर बी असण्याची संभाव्यता किती? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी 2/11. तर याचं बरोबर उत्तर काय असेल ते बी हे 2 वेळेस आहे, त्याच्यासाठी 2 वरी आणि एकूण संपूर्ण अक्षरे 11 आहेत.
प्रश्न क्रमांक 66, 2022मध्ये उद्भवलेल्या गोवंशीय पशूंचा आजार कुठला? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी लंपी. लंपी हा आजार गोवंशीय पशूंचा आजार आहे. प्रश्न क्रमांक 67, खारफुटी या वनस्पतीमुळे बनलेल्या जंगलाला काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी कांदळवन असे देखील म्हणतात. प्रश्न क्रमांक 68, मतदार दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए 25 जानेवारी हा दिवस मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. तर 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो व 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 69, एका धावण्याच्या शर्यतीत ए हा बीच्या पुढे होता, बीच्या पुढे ए हा होता आणि सी हा डीच्या पुढे होता, पण बी आणि सी अगदी बरोबर होते. बी आणि सी हे अगदी बरोबर होते व डी हा सीच्या पाठीमागे होता. तर बरोबर रेषेत पळत होते, तर सर्वाधिक विजयी कोण होईल? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, ए हा समोर असल्यामुळे हा विजयी होईल व डी हा शेवटी असेल. प्रश्न क्रमांक 70, खालील कुठल्या कारणाने सरपंच अपात्र होऊ शकत नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी आयकर न भरणे याच्यामुळे सरपंच अपात्र होऊ शकत नाही. प्रश्न क्रमांक 71, खालीलपैकी कुठले जलाशय असलेले ठिकाण नांदेड जिल्ह्यात नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी इसापूर. इसापूर जलाशय हे नांदेड जिल्ह्यात नाही. प्रश्न क्रमांक 72, स्टीपलचेस खेळात राष्ट्रकुल पदक विजेता मराठी खेळाडू कोण? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी अविनाश साबळे. अविनाश साबळे हा स्टीपलचेस खेळात राष्ट्रकुल पदक विजेता मराठी खेळाडू आहे. अविनाश साबळे हा बीड जिल्ह्याचा आहे. प्रश्न क्रमांक 73, सूर्यमालेतील चौथा ग्रह कोणता? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी मंगळ हा ग्रह. मंगळ हा ग्रह सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. तर पृथ्वी हा ग्रह सूर्यमालेतील तिसरा ग्रह आहे. बुध हा पहिला ग्रह आहे. गुरु हा पाचवा ग्रह आहे.
प्रश्न क्रमांक 74, आशेचे भूशिर अर्थात केप ऑफ गुड होप हे कुठल्या देशात आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका देशात केप ऑफ गुड होप आहे. प्रश्न क्रमांक 75, तीर्थकर ही संज्ञा कुठल्या धर्माशी निगडीत आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, जैन धर्माशी निगडीत आहे. प्रश्न क्रमांक 76, महात्मा फुले यांनी कुठल्या काव्यप्रकारची रचना केली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, अखंड या काव्यप्रकाराची रचना केली आहे. खालीलपैकी योग्य स्पेलिंग ओळखा. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, बजेट. प्रश्न क्रमांक 78, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी संख्या ओळखा. तर याच्यातलं बरोबर उत्तर आहे मित्रांनो 32. याच्यामध्ये मागील संख्येच्या दुप्पट पुढील संख्या आहे. तर 16च्या दुप्पट 32. प्रश्न क्रमांक 79, अमिताभ बच्चन यांनी सूत्रसंचालन केलेले कार्यक्रम कुठला? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, कौन बनेगा करोडपती. प्रश्न क्रमांक 80, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव कोण? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, नितीन करीर हे महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.